प्रसन्न, सगळ्यात भोला देवता आपले शंकरजी आहेत, शंकरजी आहेत. विठ्ठल विठ्ठल. मग देव हे पाच देवता आहेत ना, या पाच देवतामध्ये पूर्ण 33 कोटी देवताचा वास आहे. जर तुम्ही विष्णूची जर पूजा केली, विष्णूची जर पूजा केली तर आपण रामाची पूजा होते, रामाची पूजा केली तर विष्णूची पूजा होते, शंकराची पूजा केली तर बजरंगबलीची पूजा होते, वगैरे वगैरे. म्हणजे अलग अलग प्रकारचे सर्व अलग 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 देवता आहे. म्हणजे जशी शक्तीची पूजा केली तर आम्ही सरस्वती मातेची पूजा होते, दुर्गा मातेची पूजा होते, अलग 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 सर्व पूजा होतात. ह्या सर्व 33 कोटी देवताचा हे पाच देवता मुख्य आहे, पाच पाच देवता मुख्य आहेत. मग असंच करता करता विठ्ठल विठ्ठल. हे पाच देवता अनादी आहेत. अनादी म्हणजे अनंत, म्हणजे यांच्या अगोदर कोणीच नव्हतं. मग शंकर पार्वतीच्या लग्नामध्ये गणेशजीची पूजा. मग तुम्ही म्हणता कसं बा, शंकर पार्वतीच्या लग्नामध्ये गणेशजीची पूजा, तर मग कसं म्हणता? म्हणजे मम्मी पप्पाच्या लग्नाला पिंडाची पूजा. समजला का तुम्हाला? मम्मी पप्पाच्या लग्नात पिंडाची पूजा, मुलाची पूजा. मुलगा हा अनन्य म्हणजे पहिला आहे, म्हणजे त्याचं त्याचं अस्तित्व पहिलेच आहे. ज्ञानेश्वर महाराज पहिल्याच अध्यायामध्ये म्हणतात, देवा तुची गणेशू, देवा तुची गणेशू, सकल मती प्रकाशू, मते निवृत्ती दासू, अवधारी जोधी. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हे अनन्य आहे, पहिलेच आहे. विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराज पहिल्या चरणात सांगतात, पहिल्या चरणात सांगतात देवे कैसे कैसे, म्हणजे त्या देवाचं अलग अलग अलग. तुम्ही कोण्याही एका देवाला, त्या पाच पैकी कोण्याही एका देवाची पूजा जर केली तर ते एकाच देवाला भेटते. विठ्ठल विठ्ठल. मग तुम्ही भस्मासूर पाहिला का? नाही. मग असंच करता करता भस्मासूर, भस्मासूर म्हणजे कोणाला म्हणायचं, कसं म्हणायचं, काय म्हणायचं? भस्मासूर हा तो भस्मासूर नव्हे, आपल्यातला भस्मासूर, आपल्यातला भस्मासूर. मग तुम्ही म्हणता मग महाराज आपल्यातला भस्मासूर कसा बा? आपल्यातला भस्मासूर जसं शंकरजीची पूजा करा.
शंकरजीच्या पूजा करायला भस्मासूर जायचा, शंकरजीची पूजा करायचा. मग अलग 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 रोज भस्म न्यायचा. रोज शंकरजीला तात भस्म आवळायचं, तात भस्म आवळायचं. त्या भस्मामध्ये मग काय झालं? मग 2020, 2021 मध्ये मग कुठंही 2020, 2021 मध्ये कुठंही आपल्याला चिता मिळायची, भस्म मिळायचं, चिता भस्म मिळायचं, तात तात भस्म घेऊन यायचं. मग 21-22 मध्ये सरकारनं लस टोचली. मग सरकारनं रोज लस टोचली, मोदी सरकारनं लस टोचली, तर मग भस्मासूर म्हणायचा, देवा 2020-21 मध्ये तर खूप भस्म मिळायचं, आता भस्म नाही भेटून राहिलं, आता भस्म नाही भेटून राहिलं, तर मग देवा मला आशीर्वाद द्या की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन तो भस्म होईल आणि तुम्हाला तुमच्याच पूजेसाठी भस्म मिळेल. हा भोळा आहेस ना, भोळा असते तर तथास्तु म्हणून दे. मग असाच जायचा रोज, कोणी रस्ता दिसला की त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा, भस्म करायचा. मग ते तात तात भस्म आणायचं. मग चालता चालता असं बरेच दिवस होऊन गेले. मग त्याच्या भस्मासूरच्या मनात आलं, आपण जर स्वतः शंकरजीच्या डोक्यावर जर हात ठेवला तर आपल्याला पार्वती भेटेल ना. मग तो शंकरजीच्या डोक्यावर हात ठेवायला पाहिजे. शंकरजी पळतात, मग विष्णू भगवान मोहिनीचं रूप धरून येतात. मग नाच काम होते. मग जसं जसं मन सांगताय ते मोहिनी म्हणते, माझ्यासारखा जर तू नृत्य करशील तर मी तुझ्यासाठी लग्न करीन. मग असं करता करता करता.